एक आत्मविश्वास गमावलेला कसा विरोधी पक्ष आणि अवसान गळाल्यानंतर काय होतं याचं चित्र या सर्व परिस्थितीतून दिसतं. मी आता अजितदादा कामाचा उरक आणि कामाचं गती बघून सरकारला सपोर्ट केल्यापासून तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यांच्या कडे गमावलेला कसा विरोधी पक्ष आणि अवसान गळाल्यानंतर काय होतं याचं चित्र या सर्व परिस्थितीतून दिसतं. मी काय कोणाला कमी लेखत नाही. ते आता एकतर लवकर पहाटे काम चालू करतात आणि मी उशिरापर्यंत चालू ठेवतो, बरोबर ना? आणि हे ऑलराऊंडर आहे. खरं म्हणजे नेहमीप्रमाणे विरोधी पक्षाने चहापानावर बहिष्कार घातलाय, परंतु जी पत्रकार परिषद असते त्यामध्ये विरोधी पक्ष एकजुटीने राज्यातल्या प्रश्नांना न्याय कसा मिळेल, वाचा कशी फुटेल याचा काहीतरी उहापोह त्यामध्ये असतो पत्रकार परिषद आणि पत्रामध्ये. परंतु जसं पत्र दिलं देवेंद्रजींनी पण ते सांगितलं काय ग्रंथ आहे, मग आपला अंतिम आठवडा प्रस्ताव कसा असतो तसं अगदी त्याच्यामध्ये सगळे विषय. म्हणजे एकंदरीत परिस्थिती वरून विरोधी पक्ष देखील गोंधळलेला दिसतोय, गोंधळलेल्या वातावरणात हा दिसतोय. एक आत्मविश्वास गमावलेला कसा विरोधी पक्ष आणि अवसान गळाल्यानंतर काय होतं याचं चित्र या सर्व परिस्थितीतून दिसतं. मी काय कोणाला कमी लेखत नाही, परंतु परिस्थिती अशी आहे आता आमच्याकडे आता अजितदादा कामाचा उरक आणि कामाचं गती बघून सरकारला सपोर्ट केल्यापासून तशी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यांच्या कडे. त्यामुळे शेवटी संख्याबळाला देखील महत्त्व असतं. आज 210 पेक्षा जास्तीचे आमदार आज सरकारच्या पाठीशी आहेत आणि त्यामुळे देखील साहजिक आहे अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. परंतु यामध्ये जसं अजितदादांनी सांगितलं आणि आदरणीय देवेंद्रजींनी देखील सांगितलं की विरोधी पक्षाचा जो अधिकार आहे की या राज्यातल्या सर्वसामान्य माणसाच्या जनतेचे प्रश्न जे आहेत याला विधानसभेच्या अधिवेशनामध्ये वाचा फोडली पाहिजे, चर्चा झाली पाहिजे, त्याच्यावर उत्तर घेतलं पाहिजे, विविध आयुधं वापरली पाहिजेत, या सगळ्या गोष्टी विरोधी पक्षाकडून अपेक्षित असतात. परंतु दुर्दैवाने तसं आज होताना दिसलं नाही. तरी सुद्धा सभागृहामध्ये जेव्हा जेव्हा जे जे प्रश्न उपस्थित करतील जे आता लक्षवेधी येतील, लोकांचे प्रश्न उपस्थित होतील, त्यांना न्याय देण्याचं काम. खरं म्हणजे अधिवेशन काळामध्ये या राज्यातल्या जनतेचं लक्ष अधिवेशनाकडे असतं की अधिवेशनामधून काय आम्हाला मिळणार आहे, आमच्या प्रश्नांना न्याय मिळणार आहे, त्याला वाचा फुटणार आहे, अशा सगळ्या बाबी ज्या आहेत त्याच्यावर जनतेचं लक्ष असतं. आणि विरोधी पक्षाचं काम असतं, सरकार जिथं चांगलं काम करतोय त्याला चांगलं म्हणणं हेही विरोधी पक्षाचं. विरोधी पक्षनेता मी पण होतो आणि विरोधी पक्षनेता अजितदादाही होते, तुम्ही होता ना, आणि आम्ही तिघही होतो, त्यामुळे सगळा अनुभव आमच्याकडे आहे. हा, आणि नाही, आम्ही कधी विरोधाला विरोध केला नाही. आम्हालाही बाळासाहेबांनी काय शिकवलं, चांगल्याला चांगलं म्हणा आणि जिकडे वाईट असेल तिकडे, बरोबर ना, तर तसं काम आम्ही केलं. आणि म्हणून केवळ विरोधाला विरोध न करता चांगल्याला चांगलं म्हणण्याची थोडीशी आपली वृत्ती असली पाहिजे. आणि जिथं सरकार चुकतंय तिथे नक्की आपण जाब विचारण्याची आवश्यकता विरोधी पक्षाकडे असते, ती जबाबदारी. आता खरं म्हणजे विरोधी पक्ष कुठं आहे काय ते आता आपल्याला शोधावं लागेल. आणि त्याचबरोबर जे जे प्रश्न येतील, बरोबर आहे ना, जे जे प्रश्न येतील, जे जे काही ज्या आयुधाच्या माध्यमातून जे विचारलं जाईल त्याला संबंधित मंत्री योग्य पद्धतीने त्याला न्याय देतील. मुख्यमंत्री म्हणून मी स्वतः, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, ते देखील सगळं व्यवस्थित त्यांना न्याय देतील. आता एकतर लवकर पहाटे काम चालू करतात आणि मी उशिरापर्यंत चालू ठेवतो, बरोबर ना. आणि हे ऑलराऊंडर आहेत, ते बॉलिंग पण करतात, विकेट पण घेतात, बॅटिंग पण करतात, चौकार षटकार मारतात, फिल्डिंग पण चांगली लावतात. त्यामुळे ती आता कशी सांगणार. आणि आता अधिवेशन तर होऊ द्या. आणि त्यामुळे आता कुणालाही तक्रार करायला संधी मिळणार नाही अशा प्रकारचं काम आम्ही करू. शेवटी सरकार म्हणून ठीक आहे, गमतीचा भाग सोडा तुम्ही, परंतु सरकार म्हणून जे आम्ही एक वर्षभरामध्ये करतोय, आता पावसाचं देखील आपण पाहतोय, चिंता आहे आम्हाला, त्याची देखील चर्चा मगाशी कॅबिनेटमध्ये झाली की पाऊस काही ठिकाणी झालाय, काही ठिकाणी कमी झालाय, काही ठिकाणी पेरण्या कमी प्रमाणात झालेल्या आहेत, तिथे काही आपल्याला दुबार पेरणीसाठी मदत करावी लागेल का. शेवटी बघा, निसर्ग आहे आणि निसर्गाच्या काही लहरीप्रमाणे आता आपण पाहतोय की अतिवृष्टी होती आहे, गारपीट होती आहे, कधी आता उत्तरेकडे बघतोय तर महापूर येतोय आणि इकडे काही ठिकाणी आपल्याकडे पाऊस कमी आहे. पण एवढं मात्र नक्की, हे सरकार जे आहे हे सरकार शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही, शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील, त्याला संकटामध्ये एकट्याला सोडणार नाही, त्यासाठी जे जे काही करावं लागेल ते नक्की केलं जाईल, अगदी हा शब्द आमचा आहे. आणि म्हणून त्या बाबतीत आज कॅबिनेटमध्ये देखील काही नियोजन देखील आम्ही करण्याचं निर्णय घेतलेला आहे. आणि त्यामुळे शेतकरी हा आपला मायबाप आहे आणि अन्नदाता आहे आणि त्याला जेवढं काय देता येईल तेवढं आम्ही नक्की देऊ. आणि त्याचबरोबर दररोज आपणच दाखवता सकाळी की सरकार आता जाईल, पडेल, आणि सरकार स्थापन झालं एक वर्षापासून, तेव्हापासून सरकार पडेल पडेल, तर सरकार अधिक अधिक मजबूत होत गेलं. आता पडेल पडेल बोलू नका, नाही तर आणखी काय ते होईल. त्यामुळे सरकार जे आहे ताकदीने पूर्णपणे, आणि सगळे अनुभवी लोक आहेत त्याच्यामध्ये, शेवटी किती मेजॉरिटी असली, बहुमत असलं, पाठबळ असलं तरी सुद्धा लोकशाहीमध्ये ज्या पद्धतीने वागलं पाहिजे, लोकशाहीमध्ये जनतेला ज्या पद्धतीने आम्ही उत्तरदायित्व आहोत, आम्ही अन्सरेबल आहोत, आम्हाला खरं म्हणजे सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे, जिम्मेदारी आमची आहे. त्यामुळे विरोधी पक्ष कितीही कमकुवत असला तरी सुद्धा आम्ही त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये असं म्हणजे दुय्यम स्थान देणार नाही. शासन म्हणून जे आमचं कर्तव्य आहे ते कर्तव्य आम्ही पार पाडणार. आज सकाळीच आपल्याला सांगतो, आज मेगा टेक्स्टाईल पार्कचं लॉन्चिंग झालं अमरावतीमध्ये आणि तिथं आपले पियुष गोयल मंत्री, त्यांचे राज्यमंत्री आले होते आणि जवळपास 1000 एकर जमिनीमध्ये अमरावतीला तो मेगा टेक्स्टाईल पार्क सुरू होतोय आणि केंद्राने देखील त्याला मोदी साहेबांनी सढळ हस्ते मदत केली, पाठबळ दिलं. पण त्यातून एक गोष्ट लक्षात आली तिथे, दादा पियुष गोयल म्हणाले की जेव्हा इतर 6-7 राज्यांनी त्याची मागणी केली, दुर्दैवाने आपल्याकडून सरकारकडून मागणी झाली नाही, परंतु सत्तेत नसताना विरोधी पक्ष म्हणून देवेंद्रजी होते, त्यांना ही गोष्ट कळली आणि आपलं काय कोणी दुसरा असं जाऊ दे, सरकारचं काम आहे, जाऊ दे, सरकार बदनाम होईल, असं त्यांनी विचार नाही केला. त्यांनी एक पत्र दिलं आणि मेगा पार्क जो आहे टेक्स्टाईल पार्क आम्हाला राज्यामध्ये मिळावा अशा प्रकारचं पत्र आदरणीय प्रधानमंत्री महोदय आणि संबंधित पियुष गोयल आपल्या त्या विभागाचे मंत्री यांना दिलं. त्याचा पूर्ण उल्लेख त्यांनी करून दाखवला, वाचून दाखवलं ते पत्र आणि शेवटी त्यांच्यामुळे हे जे काही इतर 5-6 राज्यामध्ये जो मेगा टेक्स्टाईल पार्क आला तो आपल्या राज्यामध्ये देखील आला. मी देवेंद्रजींचं मनापासून अभिनंदन करतो, कारण शेवटी ते विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी एक आपल्या राज्याबद्दल जे काही ममत्व आणि जे प्रेम दाखवलं त्यामुळे तो सरकार आपलं ते प्रकल्प इकडे आला. आणि काही लोक म्हणतात की गेले इकडे तिकडे प्रकल्प पळवले, प्रकल्प गेले. अरे जे प्रकल्प आपल्याकडे येऊ इच्छित आहेत त्याला साधी मागणी आपण करत नाही, यापेक्षा दुर्दैव काय असू शकतो? तुमचं नाही ते म्हणजे प्रमुख होते ना त्यांचं सांगतो. त्यामुळे असं जे आहे शेवटी हे प्रमुखाचं काम असतं. आता कोणी काही चूक केली काय केली तर शेवटी मी प्रमुख म्हणून जबाबदारी माझी आहे ना. तसं आपलं चांगलं काम केल्यानंतर आपण सगळ्यांनी एक टीम म्हणून त्याचं क्रेडिट घेतो, कारण एक टीम म्हणून काम करतो. तर याच्यामध्ये असे जे काही उद्योग आज आपण पाहतोय की जवळपास आज एक वर्षामध्ये त्याचा उल्लेख देवेंद्रजींनी केला की पूर्वी जसं आपलं राज्य पहिल्या नंबरवर होतं जेव्हा देवेंद्रजी मुख्यमंत्री होते FDI मध्ये, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटमध्ये, आणि नंतर 2 वर्षामध्ये गुजरात आणि कर्नाटक पुढे गेलं. आता म्हणजे आपण जे मेहनत केली, सगळे प्रकल्प राबवले, जे 2.5 वर्षामध्ये सगळे बंद प्रकल्प पडले होते किंवा पाडले होते ते जाऊ द्या, आणि त्यांना आम्ही चालना दिली. मग मेट्रो असेल, कारशेड असेल, समृद्धी असेल, इतर MTHL असेल, जे सगळे प्रकल्प आज बघताय आपण या डिसेंबरमध्ये कंप्लीट होतील. सगळे गेम चेंजर प्रकल्प आहेत आणि त्याच्यामुळे आपलं परदेशी गुंतवणूक जी आहे त्याच्यात पुन्हा आपण नंबर 1 ला आलो महाराष्ट्र, हे आपल्यासाठी फार अभिमानाची बाब आहे. आणि त्याचबरोबर आम्ही दावोसला गेलो त्यावेळेस 1,37,000चे MOU sign केले. मला अभिमान आहे. मी त्याचा जरा माहिती घेतल्यानंतर 86,000 कोटीचं एक्झिक्युशन झालंय, म्हणजे किती पर्सेंट बघा आपण पुढे गेलोय. त्यामुळे नक्कीच यामध्ये सरकार अतिशय चांगलं काम करते आहे. आणि बुलेट ट्रेन असेल आणि इतर जे काही प्रकल्प आहेत ते थांबले होते ते आपण पुढे नेण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि खरं म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे योजना ज्या आहेत आपल्या, ज्या योजना आम्ही पुढे नेतोय म्हणजे शेतकरी सन्मान योजना, नमो शेतकरी सन्मान योजना, जी केंद्र सरकारची आदरणीय मोदी साहेबांनी 6,000 रुपये जे शेतकऱ्यांना देण्याची जी योजना केली त्याच्यात आपल्या सरकारने आणखी 6,000 रुपये टाकून शेतकऱ्याला 12,000 रुपये वर्षाला मिळणार, ही एक महत्वाची ऐतिहासिक योजना आपण केली. आता पूर्वी पीक विम्याच्या बाबतीमध्ये चर्चा व्हायची, पीक विमा शेतकऱ्यांनी आता पैसे भरायचे नाही, त्यांचे पैसे सरकार भरणार 3300 कोटी रुपये आणि 1 रुपया फक्त शेतकऱ्यांनी भरायचा. ही योजना आम्ही केली. ही योजना देखील पहिल्यांदाच झाली. आणि त्याचबरोबर लेक लाडकी लखपती ती योजना केली. मुलीचं 18 वय होईपर्यंत मुलगी जन्माला आल्यापासून 1 लाख रुपये देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला, कारण तो देखील एक ऐतिहासिक निर्णय आहे, नवीन योजना आहे ती. महिलांचं सक्षमीकरण असेल, 50% ST मध्ये सवलत दिली, महिला खुश आहेत आणि सगळे आपले ST प्रवास करतात. ज्येष्ठांना देखील आपण 75 वर्ष मोफत फ्री, आता ते देवदर्शन करू लागले, तालुका प्लेसला जाऊन आपले आरोग्य चिकित्सा तपासणी करू लागले. हे सगळे जे निर्णय आहेत हे आपण मोठ्या प्रमाणावर आज आपण घेतले. आणि रोजगारामध्ये देखील आपण 75,000 नोकऱ्या, या नोकऱ्या देखील मिळाल्या पाहिजे तरुणांना, म्हणून शासकीय शासनामध्ये जे पदं रिक्त होती अमृत महोत्सवी वर्ष म्हणून आम्ही 75,000 त्याच्या नियुक्त्या देखील, त्याचं वाटप देखील आम्ही यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये दादा आपण केलं तेव्हा. आणि आता देखील आम्ही कॅबिनेट झाली की लोकांना बोलवतो आणि थेट नियुक्त्या म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालंय त्यांना आपण हे करतो. जे अधिसंख्य पदं जी राहिली होती मराठा समाजाची, जे कोर्टामध्ये हे झाल्यानंतर ज्यांचं सिलेक्शन झालं होतं, अपॉइंटमेंट थांबली होती, त्यांना देखील दादांना माहित आहे तो विषय, आम्ही आल्या आल्या ताबडतोब 3,000 जवळपास अधिसंख्य पदं जी आहेत ती देखील त्यांना देखील नियुक्त्या देण्याचा निर्णय आम्ही घेतला. आता काही गोष्टी धाडसाने देखील कराव्या लागतात आणि त्या आम्ही केल्या. अशा अनेक योजना आहेत, खूप मोठ्या प्रमाणावर जर पाहिलं तर अनेक योजना केल्यात आपण, त्याच्यामध्ये खूप वेळ जाईल, आपल्याला ते सगळं माहिती आहे. त्यामुळे आम्ही अनेक आरोग्यासाठी खरं म्हणजे मोठा निर्णय घेतला आम्ही. आज आपण छोटीशी गोष्ट सांगतो, मुख्यमंत्री सहाय्यता निधी 2.5 वर्षामध्ये 2.25 कोटी रुपयाचं वाटप झालं होतं सुधीर भाऊ, आणि आपण वर्षभरामध्ये 86 कोटीचं वाटप आपण केलं लोकांना. आज कोणाचं ऑपरेशन आहे, काय आहे, कोणाचा जीव वाचणार आहे, तर आपल्या एका सहीने त्याचा उपचार होतोय, जीव वाचतोय, तर आपल्याला ते पुण्याचं काम आहे. 86 कोटी रुपये वर्षभरामध्ये मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून आपण त्यांना चेक दिले. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला प्रत्येकाला आपल्या कुटुंबाचं एक आजार पण असतं, कुठे शस्त्रक्रिया आली तर चिंता लागते, काय होणार काय होणार. आणि मग त्यामध्ये देखील आम्ही ठरवलं की 1.5 लाखाची जी योजना महात्मा ज्योतिराव फुले योजना ती 5 लाखापर्यंत त्याची मर्यादा वाढवली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता पिवळं केशरी कार्ड नाही, आता 12 कोटी जनता जेवढी आहे त्या सगळ्यांना 5 लाखापर्यंतचा मोफत उपचार देण्याचा निर्णय आपण या ठिकाणी घेतला. आणि मोदी साहेबांचा देखील मला वाटतं 5 लाख आहे ना त्यांचा. आणि म्हणजे आता चिंता राहील, आजारी पडू नये लोकांनी, परंतु पडलं काय झालं तर चिंता लोकांना, परिवाराला आम्ही ठेवली नाही. म्हणजे आम्ही फक्त आमच्या फक्त कुटुंबाची जबाबदारी घेत नाही, आपल्या फक्त आपण सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या कुटुंब सगळ्यांची जबाबदारी घेतली. त्यामुळे आपलं मर्यादित आपण न राहता तो आम्ही निर्णय घेतला. जवळपास 700 बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना राज्यभर आम्ही सुरू करण्याचा निर्णय घेतला. आज PHCचं अपग्रेडेशन आहे. आज केंद्र सरकारचे मनसुख मांडविया आरोग्यमंत्री आले होते, देवेंद्रजी होते मिटिंगला, आणि त्यांनी देखील सांगितलं की केंद्राकडून तुम्हाला आरोग्य विभागासाठी अगदी PHC पासून जिल्हा रुग्णालयापर्यंत जे जे काही तुम्हाला आवश्यक आहे ते सर्व आम्ही मदत करायला तयार आहोत. आणि ही जी आरोग्य यंत्रणा आपली सक्षम करण्याचं जे काय काम आहे ते देखील आपलं सरकार या ठिकाणी नक्की करणार आहे. मेडिकल कॉलेज देखील आपण जिल्ह्यामध्ये 9 ठिकाणी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्याला देखील 4365 कोटी रुपयाची तरतूद देखील आपण केलेली आहे. आणि जे काही पायाभूत सुविधा आपण पाहतोय की जे शिवडी न्हावाशेवा ट्रान्स हार्बर लिंक आपण तो वरळीपर्यंत आणणार, तिथून पुढे कोस्टलला जोडणार, कोस्टलचं पण उद्घाटन लवकरच होणार. आणि मग इथं नरिमन पॉईंटचा माणूस पार तो एकदम रायगडच्या चिर्ले या ठिकाणी हे MTHL समुद्र 22 किलोमीटरचं सिंगल लॉंगेस्ट जो आपला सी ब्रिज आहे, आता 1.5-2 तास लागतात, केवळ 20 ते 22 मिनिटांमध्ये ते अंतर माणूस पार करणार. म्हणजे ट्रॅव्हलिंग टाइम वाचणार, आपलं इंधन वाचणार, पोल्युशन वाचणार, वेळ वाचणार, माणसाची काम करायचं उरक वाढेल, एफिशियन्सी वाढेल. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत इन्फ्रा प्रोजेक्टमुळे सगळ्या होतं. हे करत असताना आम्ही पर्यावरणाचा पूर्ण काळजी घेतली आहे. तिथं तुम्ही जाऊन बघा, फ्लेमिंगो पहिले जेवढे होते त्यात वाढ झालेली आहे. हे काही फ्लेमिंगो हल्ला नाही तिकडून, त्यासाठी नवीन तंत्रज्ञान आम्ही वापरलं. आणि असं समृद्धी हायवेला देखील सगळं पर्यावरणपूरक आम्ही 33 लाख झाडं आपण तिकडे लावतोय. आपण तिथे आपली जे सोलर एनर्जी जी आहे ती जवळपास 300 का 400 मेगावॅट आपण ती करतोय. हे सगळं पर्यावरण पूरक प्रकल्प आपण करतोय. जेवढे प्रकल्प आहेत ते पर्यावरण पूरक. जे मेट्रोचे प्रकल्प थांबले ते पुढे जात आहेत. मेट्रो 3 झाला तो पुढे जातोय, लाखो लोकांना त्याचा फायदा होईल. मेट्रो 2A, metro 7चं प्रधानमंत्री महोदयांच्या हस्ते लोकार्पण झालं. आणखी देखील अनेक प्रकल्पासाठी आम्ही त्यांना बोलवणार आहे आणि त्यांच्या हस्ते अनेक प्रकल्पांचं लोकार्पण देखील होईल. कारण एवढ्या फास्ट हे पायाभूत सुविधा प्रकल्प जे आहेत ते आपण पुढे नेतोय. पुणे मुंबईतलं अंतर आणखी अर्ध्या तासाने कमी होईल. मिसिंग लिंक आपण करतोय. जगातला वायडेस्ट टनल खालापूर ते सिंहगड इन्स्टिट्यूटमध्ये आपण करतोय. त्याचं काम जवळपास या वर्षाअखेर कंप्लीट होईल आणि त्यामुळे देखील आपल्याला तुम्हाला दादा अर्धा तास लवकर जल्दी जाएंगे जल्दी आएंगे आणि घाट सेक्शन पूर्ण अवॉइड होणार. म्हणजे हे सगळे जे काही प्रकल्प आहेत हे सगळ्या गती गति दे. अरे बोलने तो दो भैया, मेरे को क्या किया हो तो बोलने, थोडा 2 मिनिट रुको, हो गया. आणि त्यामुळे शिक्षणामध्ये देखील आम्ही काम करतोय आणि 50,000 शिक्षकांची भरती जाहीर केली. आमचे शिक्षण मंत्री कुठे गेले आहेत? आणि 8वी पर्यंत सगळ्यांना गणवेश, सगळ्यांना गणवेश, बूट, पायमोजे, सगळं, सगळे खुश राहिले पाहिजे. सरकार आपलं आहे, सर्वसामान्यांचं आहे, बरोबर ना? तुम्हाला प्रश्न विचारायला थोडं आम्ही कमी स्कोप ठेवतो. आणि शिष्यवृत्ती असेल, त्यांच्या पाठीवरचं ओझं कमी करायचं असेल, हे सगळं आम्ही करतोय. आणि जवळपास तुम्हाला सांगतो, मुंबईवर देखील आम्ही खूप लक्ष दिलेलं आहे. आतापर्यंत 15-20 वर्ष मुंबई हे आंतरराष्ट्रीय शहर आहे. मुंबईमध्ये देश विदेशातले लोक येतात. ही आपली आर्थिक राजधानी आहे आणि त्यामुळे खड्डे पडलेले तुम्हीच दरवर्षी दाखवत होते, आता तुम्हाला पुढे दाखवायला संधी नाही मिळणार, त्याच्यावर आम्ही काम करतोय. आणि आम्ही दोघांनी बोलवलं सुरुवातीला जेव्हा आम्ही शपथ घेतल्यानंतर, आणि मग चहलला सांगितले लवकर करा, काय प्रॉब्लेम आहे? तर बोलले नाही ठीक आहे, आम्ही दरवर्षी 50 किलोमीटर कॉन्क्रीटचे रस्ते घेतो, बाकी डांबराचे काढतो. बोले कशासाठी, सगळं करा ना तुम्ही, पैसे नाहीत का? हाय बोलले. मग 450 किलोमीटरचे कॉन्क्रीटचे रस्ते, त्याचं काम सुरू झालं. 400 किलोमीटर उरले, त्याचंही काम सुरू होईल. पुढच्या 2-3 वर्षामध्ये बघा मुंबई सगळं कॉन्क्रीटच्या रस्त्यांमुळे खड्डेमुक्त मुंबई होईल. तुम्हालाही आवडेल, तुम्हाला पण खड्ड्यातून प्रवास करावा लागणार नाही आणि सगळ्यांना त्याचा बेनिफिट होईल. सुशोभीकरणाचं काम सुरू आहे, चांगलं मुंबई दिसते आहे आणि सगळे खुश आहेत. ते काही लोकांना त्रास होतोय, मग त्यांनी ते कुठलं स्ट्रीट काय स्ट्रीट फर्निचर घोटाळा, स्ट्रीट फर्निचर घोटाळा मी आपल्या समोर सांगू इच्छितो, त्याची चौकशी होईल आणि त्यासाठी एक कमिटी तयार करू. जे आहे दूध का दूध पाणी का पाणी समोर आलं पाहिजे. आम्ही कुठलीही गोष्ट लपून छपून करत नाही.
काही जे एवढ्या मोठ्या प्रमाणावर मुंबईचं विकासाचं काम सुरू आहे, त्यामुळे काही लोक दिशाभूल करतात. चहलनी त्याचं स्पष्टीकरण दिलं तरी दिशाभूल करतात. तुम्हाला रोज सांगतात इकडे घोटाळा झाला, तिकडे भ्रष्टाचार झाला, ॲट पार, बिलो, अबाव, काय काय माहीत नाही मला, ते मला माहीत नाही, पण समोरच्या लोकांना माहीत आहे. तर त्यांना आरोप करतायत, आरोप करू द्या, काही प्रॉब्लेम नाही. पण याच्यामध्ये जे आरोप होत आहेत त्याची पूर्ण चौकशी केली जाईल आणि मोठ्या प्रमाणावर आपण मुंबई सुशोभित करतोय, कारण शेवटी ही आंतरराष्ट्रीय शहर आहे. आणि म्हणून अनेक लोकांना म्हणाले खोटं सांगतात, एफडी तोडला. मी चहलला विचारलं एफडीचं काय झालं, कमी केले का? तो बोलतो नाही, 77 कोटी होते ते 88 कोटी झाले, म्हणजे वाढले 88,000 कोटी. म्हणजे काही आरोप करायचे त्याला बेबुनियाद आरोप, चुकीचे आरोप. आणि तुम्ही पण ते लगेच आमच्याकडे काय बोलत विचारत नाही, चहलला पण विचारत नाही, बाबा नक्की काय, लगेच तुमचं चालू होते लाईन, 11,000 10,000 कोटी तोडले. अरे तिकडे वाढले पैसे, 11,000 कोटी वाढले. आणि हे सगळं जे काय पोटसूळ पोटदुखी सगळं चालू आहे, कारण आम्ही काम करतोय. आणि काम का आता मग 88,000 इकडे 10,000 कोटी 11,000 वाढले आणि कामही करतोय, मग हे कसं शक्य आहे हा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. मग हे पैसे कुठे जात होते ते पण सगळं काय आता हे करतायत काहीतरी त्याचं. तर त्यामुळे आणि जे काही त्रास होतोय लोकांना त्याच्यासाठी पण आम्ही सगळी व्यवस्था करून ठेवलेली आहे. जे आम्ही चांगलं काम करत असताना पोटदुखी ज्याला होईल त्याला पण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना वार्डा वार्डात काढून ठेवलाय, मोफत, फ्रीमध्ये, आपल्यासाठी नाही, ते ज्यांना पोटदुखी होते त्यांच्यासाठी. त्यामुळे हे सगळी व्यवस्था आम्ही केली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शासन आपल्या दारी हा लोकाभिमुख आम्ही हा कार्यक्रम सुरू केला. मला आपल्याला सांगायला आनंद वाटतो, आपणही ते दाखवताय, मीडियामध्ये चांगल्यापैकी दाखवताय आणि ते लोक बघतात, लोकांना बघा ते आनंद वाटतो. तुम्ही रोज सकाळचं ते दाखवलं भोंगा तर लोक कमी बघतील, हे जर दाखवलं तर जास्ती बघतील. आणि लोक बघतात की लोकांचा फायदा काय, अरे लोकांना कुठल्या कुठल्या योजना मिळत आहेत, हे आपल्या मीडियाच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचतोय आता. त्यामुळे यासाठी आम्ही शासन आपल्या दारी मोठ्या प्रमाणावर राबवतोय. 70 लाख आतापर्यंतच्या 10-12 ठिकाणी आम्ही केले, 70 लाख लोकांना त्याचा लाभ मिळाला. आणि शासनाचं काम आहे ना, आम्हाला बाळासाहेब सांगायचे की त्यांना तुम्ही इकडे बोलवा, खेटे मारा, चक्रा मारायला लावण्यापेक्षा शासनाने जावं ना त्यांच्याकडे, त्यांच्यामुळे तुम्ही निवडून आले ना, सरकार त्यांच्यामुळे तुमचं बसलंय. आणि मग आम्हाला त्याच्यामध्ये काही लाज वाटत नाही, काही कमीपणाचं वाटत नाही. आम्ही जातो तिकडे, त्यांना भेटतो. लाभार्थी स्टेजवर असतात, लाभार्थीच्या हातात डायरेक्ट जे जे काही लाभ आहेत ते आम्ही देतो, त्यांना लागणारे कागदपत्र तिथेच जागेवर एकाच छताखाली. आणि मग त्यामुळे पण दारोदारी फिरायला लागले लोक, अरे दारोदारी फिरायला काय त्रास आहे, तुम्ही घरी पण घेत नव्हता आणि लोकांच्या दारी पण जात नव्हता, त्यामुळे तुम्हाला काय त्याचं कळणार महत्व. जाऊ द्या, मला काही जास्ती बोलायचं नाही, पण एवढंच सांगतो, उत्तराला आरोपाला आम्ही कामाने उत्तर देऊ. आता आम्ही दोघं होतो, आता हे बी जर आहे, आता म्हणजे काम जोरातच वेगाने सुरू होतं, आणखी त्याला जोर लागेल, गती मिळेल आणि आम्ही कमी काळामध्ये आम्हाला जास्तीचं काम करायचं आहे. कारण आम्हाला आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांचं देखील पाठबळ आहे. ते देखील महाराष्ट्रामध्ये जास्तीचे प्रकल्प आले पाहिजे, प्रकल्प पूर्ण झाले पाहिजे, त्यासाठी लागणारे पैसे जे आहेत ते देखील आम्हाला नगर विकासला, रेल्वेचे जे प्रकल्प आहेत केंद्र आणि राज्याचे, ते देखील 2.5 वर्षामध्ये आपला हिस्सा राज्याचा बंद केला होता, आपण चालू केला तो, कारण शेवटी रेल्वे कनेक्टिव्हिटी पण मोठ्या प्रमाणावर मिळाली पाहिजे आणि म्हणून ते देखील आम्ही सुरू केलं. केंद्राने देखील त्यासाठी राज्याच्या साठी 13,000 कोटीचं प्रावधान, आर्थिक तरतूद केली, हे सगळं केलं. विमानतळांचं डेव्हलपमेंट आम्ही करतोय सगळं, आणि त्यामुळे केंद्राचं पाठबळ आहे. मी मुद्दाम सहकार क्षेत्रामध्ये देखील जेव्हा अडचण आली तेव्हा देखील आम्ही जेव्हा गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शाह साहेबांकडे गेलो त्यावेळेस देखील त्यांनी जवळपास आपल्याला 10,000 कोटीचं इन्कम टॅक्स माफ करण्याचं काम निर्णय करण्यात घेतला. म्हणजे जे चांगलं आहे त्याला चांगलं बोललं पाहिजे आणि राज्याच्या हितासाठी तुम्हाला कोणी घरी बसून द्यायला येईल का? आपल्याला मागणी केली पाहिजे, आपल्याला जायला पाहिजे, आपल्याला पाठपुरावा करायला पाहिजे आणि त्यामुळे आता पाठपुरावा जोरात होईल आणि होत होता. आता तुम्ही आल्यामुळे आणखी जोरात येईल, कारण तुमचा फॉलोअप जोरात असतो.